नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी या व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे व यथासांग पूजा केली जाते. पण ह्या पूजेप्रमाणेच या व्रताचे उद्यापन करण्याचा देखील एक विधी असतो. जरी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले असेल तर त्याचं उद्यापन करणेही तेवढेच महत्त्वाचे आहे, नाहीतर हे व्रत पूर्ण होणार नाही. जर का तुम्ही पण या व्रताचे योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर त्याचं तुम्हाला पूर्ण फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार गुरुवार या व्रताचे उद्यापन कधी व कसे करावे हे सांगणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील आपला चौथा गुरुवार आहे आणि ह्या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं का? कारण शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार आहे. शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावं? त्याचबरोबर शेवटच्या गुरुवारी कोणाला जर का बाहेरगावी जायचं असेल, काही अडचण असेल, मग अशा वेळेस त्यांना शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता नाही आलं तर मग तुम्ही उद्यापन कधी करावं? काहींना सुतक असेल, मासिक अडचण असेल, मग अशा वेळेस त्यांनी उद्यापन कसं करावं? त्याचबरोबर आपण मार्गशीर्ष महिन्यात चारही गुरुवार उपवास करत असतो, पूजा मांडणी व्रत संपूर्ण करत असतो, उद्यापन करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या उद्यापनाच्या गुरुवारी आपण दुसऱ्याच्या घरी उपवास सोडावा का? त्याचप्रमाणे आपल्याला कुमारिका सुवासिनी भेटल्या नाही तर मग काय करावे? तसेच देवीला नैवेद्य काय दाखवायचा? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आमचा एक गुरुवार मासिक धर्मात गेला, एक गुरुवार आम्ही बाहेरगावी होतो, मग आम्ही अजून किती गुरुवार करायचे? तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो बघा, दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चार गुरुवार आपल्याला पूजेसाठी मिळालेले आहेत. आता प्रत्येक महिलेचा अडचणींमध्ये एखादा गुरुवार जात असतो किंवा एखाद्या गुरुवारी एखाद्या महिलेला बाहेरगावी जावे लागत असते, त्यामुळे तिला पूजा मांडणी करता नाही आली, परंतु तुम्ही उपवास करू शकता. त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. जरी तुम्हाला पूजा मांडणी करता नाही आली तरीसुद्धा तुम्हाला गुरुवार हा त्यामध्ये पकडायचा आहे. आपण त्या दिवशी पूजा मांडणी नाही केली तरी व्रत करायचं आहे. आपण एखाद्या महिलेचा गुरुवार हा अडचणीमध्ये जातो, त्या महिलेचा गुरुवार हा अडचणीमध्ये गेला असेल तरी देखील आपल्याला ह्या गुरुवारचं उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारीच करायचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण ह्या व्रताला सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करत असतो. शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावे? तर बघा, यावर्षी डिसेंबर महिन्यातील चौथा गुरुवार हा अठरा तारखेला आहे आणि याच दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार या व्रताचे उद्यापन देखील करायचे आहे. आता अमावस्या तिथी ही शुक्रवारी पहाटे आहे.
अमावस्या ही शुक्रवारच्या पहाटे लागणार आहे, त्यामुळे अमावस्या शुक्रवारी एकोणीस तारखेला धरली जाणार आहे आणि वीस तारखेला ही अमावस्या सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा वेळेस आपण बिनधास्त या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारचं उद्यापन करू शकतो. तर आता उद्यापन कसं करायचं? तर उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं असतं. ज्याप्रमाणे मागच्या तिन्ही गुरुवार आपण माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा केलेली आहे, त्या दिवशी पण म्हणजे शेवटच्या गुरुवारी सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे पूजा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची आहे. सायंकाळी आपण उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे संग शक्यतो सायंकाळीच करावं. तिन्ही सांजेची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापनासाठी म्हणजेच गुरुवारी पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य देवीला दाखवून मगच आपण तो ग्रहण करायचा आहे. सुवासिनी महिलांना जेवायचं बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांना जेवण्यासाठी बोलवू शकता. जेवायला बोलवलंच पाहिजे असंही काही अजिबात नसतं बरं का. उद्यापनासाठी तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा सुवासिनी किंवा कुमारिकांना सुद्धा बोलवू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात सा सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. त्या सुवासिनींना आपण देवी स्वरूप समजून मानून आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत किंवा नाही धुतले तरीही चालू शकतं. शेवटी भावना महत्त्वाची आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. हातावरती एक एक फळ द्यायचं आहे. तुम्ही कोणतेही फळ देऊ शकता. व्रतकथेचं पुस्तक एक एक प्रत आपल्याला त्यांना द्यायचं आहे. त्यावरती तुम्ही एक फूल ठेवू शकता. पान सुपारी देखील द्यायची आहे. त्याचबरोबर तुमच्या असेल तर त्यांना तुम्ही एखादी भेटवस्तू पण देऊ शकता. केशरयुक्त दूधसुद्धा तुम्ही त्यांना प्यायला देऊ शकता. नंतर त्यांना नमस्कार करायचा आहे. या दिवशी शेवटचा गुरुवार आहे. आपल्या घरी उद्यापनासाठी काही स्त्रिया येतात, आपणही त्यांच्या घरी जात असतो, त्यामुळे छान असं तयार व्हायचं. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांची तुम्ही ओटी पण भरू शकता. खाण्या खाना नारळाने त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही एखादी भेटवस्तूही देऊ शकता. प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. परत दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ अंघोळ करायची आहे. देवीला हळदी कुंकू वाहून दूध साखरेचा किंवा कोणताही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवीची आरती करायची आहे. आणि आपल्या हातून नकळत कळत नकळत काही चूक झाल्यास क्षमा प्रार्थना करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरात सदैव अशीच असू दे, मनोभावी देवीला प्रार्थना करायची आहे. या दिवशी एखाद्या स्त्रीला अडचण आली असेल तर उपवास मात्र त्यांनी स्वतः करायचा आहे आणि पूजा घरातील दुसऱ्या कोणा व्यक्तीकडून मांडून घ्यायची आहे. कथा ऐकायची आहे. आपण आलेल्या आले आ आणि आलेल्या सुवासिनींना फक्त हळदी कुंकू आणि एक फळ जरी दिलं तरी आपल्या घरात एखाद्या व्यक्तीला द्यायला सांगितलं ना, तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा उद्यापन करू शकता.
ज्यांना मासिक धर्म असेल, अडचण इतरत्र अडचण असेल त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता नाही आलं तरी काही हरकत नाही, तुम्ही त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. पुढचा पौष महिना लागत असला तरी तुम्ही पौष महिन्यात देखील गुरुवारी व्रताचं उद्यापन करू शकता. ज्याच्यामध्येच एखादा गुरुवार राहिला असेल मग त्यांनी पौष महिन्यातील गुरुवारी सुद्धा व्रत गुरुवार या व्रताचं उद्यापन केलं तरीसुद्धा चालतं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद. मी समर्थ रामकृष्ण हरी.